ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर सा.रे.पाटील हायस्कूलमध्ये स्काउट गाईड व फूड स्टॉल जत्रा संपन्न. जांभळीमधील डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सा.रे.पाटील हायस्कूल जांभळी तालुका शिरोळमधील स्काउट गाईड विषयावर आधारित खरी कमाई व फूड स्टॉल जत्रा उत्साहात संपन्न झाली.
स्काउट गाईड विषयावर आधारित मुला मुलींना श्रम प्रतिष्ठा, श्रमाचे महत्त्व समजावे, एखादा व्यवसाय करताना कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात, एखादा व्यवसाय यशस्वी होण्यासाठी काय करावे लागते याचा प्रत्यक्ष अनुभव मुला मुलींना यावा व व्यवसाय शिक्षण मिळावं यासाठी हायस्कूलमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामुळे मुलांना व्यावसायिक धडे देण्यात आले. यामध्ये अनेक स्काउट गाईड यांनी वेगवेगळे खाण्याचे स्टॉल लावले होते. यामधून मुला मुलींना स्वयंशिस्त, स्वावलंबन, श्रमप्रतिष्ठा इत्यादी गुणांचा विकास व्हावा म्हणून स्काउट गाईड विषयाअंतर्गत हा उपक्रम घेतला जातो. या उपक्रमासाठी संस्थेचे चेअरमन गणपतराव पाटील तसेच संस्थेचे सर्व संचालक यांचे मार्गदर्शन लाभले. तर हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ, विद्यार्थी, पालक, विद्यार्थिनी यांचे सहकार्य मिळाले. या उपक्रमाचे नियोजन स्काउट शिक्षक श्याम पाटील यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड.